नमस्कार सर्वांना, गावाकडील घरगुती जेवण या चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण वांग्याची भाजी कशी बनवणार आहोत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर थोडक्यात यूट्यूबची माहिती सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. व्लॉग बघता बघताच मी वांग्याची भाजी कशी बनवते हेही तुमच्या लक्षात येईल. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम ना यूट्यूबचा चॅनल जर तुम्हाला चालू करायचा असेल तर तुमची मनाची तयारी असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यूट्यूबवर तुम्हाला योग्य कंटेंट द्यायला लागतं. यूट्यूबचं हेच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला योग्य कंटेंट द्या आणि रोज यूट्यूबसाठी थोडासा आपण वेळ काढलाच पाहिजे, तरच यूट्यूबचं चॅनल तुम्ही चालू करा. आधी तुम्ही व्यवस्थित रिसर्च करा, यूट्यूब चॅनलवर तुम्ही व्हिडिओ टाकू शकता का, यूट्यूब चॅनलला कशा व्हिडिओ लागतात किंवा पोस्ट कशाप्रमाणे आपण करू शकतो यूट्यूब चॅनलसाठी, किंवा किती व्ह्यूज यावे लागतात, आपला चॅनल खरंच मॉनिटायझेशन होऊ शकतो का, ह्या सगळ्या गोष्टींचं पहिलं यूट्यूबला रिसर्च करा. वेगवेगळ्या पद्धतीने आजकाल सर्वच क्रिएटर्स जे आहेत ते व्हिडिओ टाकत असतात, त्या लोकांचे व्हिडिओ बघा, त्यानुसार आपल्याला सर्व माहिती मिळत असते. त्याचप्रमाणे तुम्ही आधी तुमच्या मनाची तयारी करा. आपण खरंच यूट्यूबला वेळ देऊ शकतो का, आपल्यात खरंच तेवढी कॅपेबिलिटी आहे का की आपण एखादं कंटेंट क्रिएट करू शकतो, किंवा तुम्ही आता काही तुम्ही गाणं बनवू शकता, व्हिडिओज टाकू शकता किंवा देवाच्या व्हिडिओ टाकू शकता. जर तुमच्याकडे जर लेडीज असतील कोणी, महिला वर्ग जो आहे तर तो महिला वर्ग आपल्या घरात जे डेली रुटीन आहे ते टाकू शकतो. कुणाला काही माहीत नसेल तर मिनी ब्लॉग टाकू शकतात किंवा रेसिपीजच्या व्हिडिओ टाकू शकतात. जशा मी रेसिपीचे व्हिडिओ आत्ता सध्या चालू केलेले आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला खूप छान रिस्पॉन्सही मिळत आहे. तर तुम्हालाही जर छान रिस्पॉन्स मिळत असेल, तुम्ही चालू करा चॅनल हळूहळू. जर तुम्हाला जर फॅमिली सपोर्ट असेल तर तुम्हीही चॅनल चालू करा आणि तुमचंही चॅनल छान प्रमाणात ग्रो होईल. फक्त माझं एकच सांगणं आहे की तुम्ही रोज एक दोन व्हिडिओ पोस्ट करत चला. रोज व्हिडिओ पोस्ट केल्याने आपला जो यूट्यूबचा अल्गोरिदम आहे ना तो व्यवस्थित पुढे पुढे चालत असतो. जर तुम्ही जर एक दिवस पण व्हिडिओ जर अपलोड नाही केली तर तुमचा जो वॉच टाईम आहे तो तर कमी होतोच, प्लस तुमच्या सबस्क्रायबरवर पण त्याचा परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही रोज एक किंवा दोन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा.
आणि आठवड्यातून एक ते दोन वेळा तुम्ही लाँग व्हिडिओ टाकला तरी पण चालेल. नॉर्मल आपलं रुटीन जे काय आहे ते टाकलं तरीही चालेल. आता बऱ्याच गावाकडच्या ज्या महिला आहेत त्यांना मनी इश्यू असतो किंवा फायनान्शियल इश्यू असतो किंवा मग गावच्या महिलांना जास्त म्हणजे सकाळी लवकर उठतात, त्यामुळे काम पण त्यांचं लवकर पटापट आवरतं. मग त्यानंतर मोकळ्या वेळेमध्ये त्या म्हणजे जर फॅमिली सपोर्ट जर असेल तर त्या व्हिडिओ बनवू शकतात, टाकू शकतात. पण व्हिडिओ कशा बनवायचा, चॅनल कसा सुरू करायचा हेही माहिती तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल. आणि जर तुम्हाला ती माहिती हवी असेल, कोणाकोणाला माहीत नसेल हिंदीमध्ये, आता गावच्या महिलांना हिंदी काय जास्त एवढी समजत नाही, तर मग मराठीमध्ये जर व्हिडिओ पाहिजे असेल, चॅनल क्रिएट कसा करायचा, चॅनल तयार कसा करायचा, त्यानंतर त्याच्या सेटिंग्स काय आहेत, तर ती त्या सेटिंग्स वगैरे जर तुम्हाला हव्या असेल तर मी त्या तुम्हाला सांगेल. चॅनल कसं ओपन करायचं ते पण मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगेल. जर तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मी तुम्हाला एक छान व्हिडिओ बनवून देईल. त्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ बघून छानपैकी आपला चॅनल सुरू करू शकता. लगेच तुम्हाला काही ग्रोथ मिळणार नाही, डिपेंड ऑन लक पण आहे. पण मेहनत करायला काय हरकत आहे, मेहनतीशिवाय फळ कुठे मिळतं आहे आपल्याला. मेहनत करायला सुरुवात करूया, आपोआप फळही मिळेल.
चला आता आपण ना मस्तपैकी जी वांग्याची भाजी बनवली आहे तिची मी थोडक्यात तुम्हाला माहिती देते आहे. वांग्याची भाजी बनवण्यासाठी ना मी इथे खोबरं, कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. ते जे सर्व आपण कट करून घेतलेलं आहे, कांदा, खोबरं, मिरची जे काही, ते सगळं मी छानपैकी तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आपण मसाला. त्यानंतर आपल्याकडे जे सुके मसाले आहेत जसं की कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, धने पावडर, हळद पावडर, जिरे, हे सगळं मी आपलं ते कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर टाकलं आहे आणि छान असं मिक्स करून आपण जे वाटण केलेलं होतं ना ते वाटण मी त्यामध्ये टाकले. छानपैकी आपलं वाटण मस्तपैकी परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये वांगे टाकलेत. वांगे तेलामध्ये डायरेक्ट टाकायचे नाही, तसे टाकले तर वांगे शिजत नाहीत लवकर. त्यामुळे मी आधी जो आपण मसाला वाटला होता तो मसाला मी छान असा परतून तेल सुटल्यानंतर त्यामध्ये वांगे टाकलेत. आवश्यक त्यानुसार पाणी टाकून मस्तपैकी मी झाकण ठेवून मीडियम गॅसवर छानपैकी आपण ते शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही एक एकदा करून बघा माझ्याप्रमाणे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर.